नमस्कार मित्रांनो, shree shastra या दैनिक नक्षत्र फलादेश सांगणाऱ्या एकमेव युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा ज्योतिष मित्र तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आपली साथ आम्हाला खूप गरजेची आहे, त्यामुळे आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नक्षत्रावरनं दैनिक भविष्य सांगणारा आपले एकमेव चॅनल आहे. आज दिनांक 18 जानेवारी 2026 आणि रवी, मंगळ, बुध आणि शुक्र हे चारही ग्रह उत्तराषाढा नक्षत्रात असून आज चंद्र देखील 10:14 नंतर उत्तराषाढा नक्षत्रात जात आहे. त्यामुळे या 5 ग्रहांचा पंचग्रही योग आपल्या 27 नक्षत्रांसाठी काय फलादेश घेऊन आलाय हे जाणण्यासाठी आपण चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. सुरुवात करूया प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज सकाळी थोडा तणाव जाणवू शकतो, कामामध्ये अचानक अडचणी येऊ शकतात. 5 ग्रहांची ऊर्जा तुम्हाला अस्वस्थ करेल, त्यामुळे थोडी मानसिक स्थिती आपली खराब असेल. कोणत्याही प्रकारचे धाडस करू नका. कोणत्याही प्रकारचे आज मोठे कार्य करण्यास घेतले तर अडचणी निर्माण होऊ शकतात. आजचा दिवस आपणासाठी सर्वसाधारण आहे. आजसाठी आपणास उपाय आहे पिंपळाच्या झाडाचे दर्शन घेऊन त्याला दूध आणि पाणी अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 30%. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज आपल्यावर धनवर्षा होणार आहे. शुक्राचे नक्षत्र असल्याने पंचग्रही योग आपणासाठी आर्थिक धनलाभ निश्चित घेऊन येईल. व्यवसायाच्या बाबतीत बोलले तर सोन्या चांदीमध्ये आज गुंतवणूक करण्यासाठी चांगला कालावधी आहे. प्रेमासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. आपला जोडीदार आपल्यावर खुश राहील आणि नवीन जोडप्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असेल. याशिवाय लग्न इच्छुक असणाऱ्या लोकांना आज स्थळे देखील येऊ शकतात. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे दही आणि साखर एकत्र करून गाईला खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये सामावलेली राहील, परंतु याच ऊर्जेमुळे आपणास डोकेदुखी जाणवू शकते. याशिवाय जास्त राग आल्यामुळे किंवा चिडचिड झाल्यामुळे ब्लड प्रेशरचा त्रास देखील जाणवू शकतो. त्यामुळे थोडं आपल्या रागावर नियंत्रण करणे आज गरजेचे असेल. सामाजिक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस उत्तम राहील. अधिकार गाजवाल, मात्र अहंकार केल्यास त्याचे फळ किंवा त्याची अशुभता तुम्हाला आजच मिळेल, त्यामुळे अहंकारपणा नको. आजचा दिवस सर्वसाधारण आहे, थोडी काळजी घ्या. आजसाठी आपला उपाय आहे सूर्याचे दर्शन घेऊन आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 60%.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज आपल्याला भाग्याचा दिवस आहे. आज जॅकपॉट लागेल. 5 ग्रहांची युती आपल्याला समृद्धी आणि प्रसिद्धी आणि पैसा या तीनही गोष्टी देण्यासाठी तत्पर आहे. मन आज अत्यंत आनंदी राहील आणि आपल्या मनासारखा आज आपण दिवस घालवू शकतात. आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम आहे. कौटुंबिक बाबतीत म्हटले तर आज आनंदाचे वातावरण राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, पांढऱ्या रंगाचे फूल आपल्या खिशात ठेवून मग घराच्या बाहेर पडावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 98%. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. मित्रांचे चांगले सहकार्य आज आपल्यास लाभणार आहे आणि नातेवाईक लोकही तुमच्यावरती खुश राहणार आहे. तुमच्या बुद्धीने आणि कौशल्याने आज तुम्ही सर्वांचे मन नक्कीच जिंकून घ्याल. आज कामाच्या ठिकाणी आपण टीमवर्क केल्यामुळे आपले मालक किंवा आपला बॉस आपल्यावरती खुश राहील. एकंदर म्हटलं तर कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेसाठी आजचा दिवस आपणासाठी खूप उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, लाल रंगाचा दोरा आपल्या उजव्या हाताच्या मनगटावर बांधावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज आपल्याला रेड अलर्ट आलेला आहे. 10 नंतरचा वेळ आपणासाठी अत्यंत अशुभ आहे, त्यामुळे कोणतेही महत्वाचे कार्य आज करणे आपणास घातक आहे. 5 ग्रहांचा दबाव आपल्या मनासाठी आज उत्तम नाही आणि आपल्या शरीरासाठी उत्तम नाही, त्यामुळे शारीरिक त्रास देखील जाणवू शकतो. जवळचे लोक आपले घात करू शकतात, त्यामुळे आज कोणावर विश्वास ठेवू नका, वाद करू नका, नुकसान संभवते. आज मोठी गुंतवणूक नको, शांत बसणे उत्तम राहील. आजसाठी आपला उपाय आहे, काल भैरवाचे दर्शन घेऊन काल भैरवाला काळी तीळ व्हावी किंवा महादेवाचे दर्शन घेऊन महादेवाला एक बेलपान किंवा काळी तीळ व्हावी. आजसाठी दिवसाची शुभता आहे 20%. आज काळजी गरजेची आहे. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. आज आपल्याला निश्चित सिद्धी प्राप्त झाली असे वाटेल, कारण आपण हातात घेतलेले काम खूप कमी वेळात पूर्ण करू शकाल. आज आपल्याला यश नक्कीच लाभेल. पंचग्रही योगामुळे आज विद्यार्थी सर्व क्षेत्रांमध्ये यश संपादन करू शकतात. आज कोणत्याही प्रकारची स्पर्धा आणि परीक्षा विद्यार्थ्यांसाठी उत्तम असेल. व्यापारामध्ये चांगले यश मिळेल. आपल्या भागीदाराकडनं नवीन कामाच्या गोष्टी किंवा नवीन कामाच्या बाबतीत काहीतरी गुंतवणूक याबद्दल चांगली वार्ता येऊ शकते. आजसाठी आपला उपाय आहे, घराच्या बाहेर पडताना चंदनाचा गंध लावून घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 92%. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज विरोधक एकत्र येऊ शकतात.
त्यामुळे आपण थोडे शांत राहणे गरजेचे आहे. कधी कधी न जिंकता हार पत्कारणे किंवा आपण स्पर्धेमध्येच भाग न घेणे चांगले असते. नोकरीमध्ये बॉसची मर्जी तुम्हाला सांभाळावी लागेल. आपल्या मनाने चालू नका. काय काम सांगितले समजून घ्या आणि योग्य पद्धतीने करणे गरजेचे आहे. कौटुंबिक बाबतीत म्हटले तर मुलांसोबत वाद नको. आपले मुले आपल्यावर वरचढ असू शकतील. त्यांच्या काही व्यक्तिगत कारणांमुळे ते आपल्याशी वाद घालू शकतात. त्यांना समजून घ्या, त्यांना योग्य आपली अशी वेळ द्या आणि त्यांची काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, कावळ्याला खारे बिस्किट खायला द्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 36%. नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. आज 5 ग्रहांच्या वादळातही तुम्ही चांगले सुरक्षित राहणार आहात. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही तक्रार नाही. या उलट आपल्याला असणाऱ्या आजारांमधून आज आपण बाहेर पडू शकता. आजचा दिवस आपल्यासाठी शुभ असून स्थिरता आयुष्यामध्ये आणून देणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, बुध ग्रहाचे स्मरण करून ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. आज सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. सरकारी कामांमध्ये दंड किंवा आपणावरती कोणती तरी कारवाई होऊ शकते. त्यामुळे कोर्ट कचेरी किंवा पोलीस क्षेत्र यांच्यापासून थोडे दूर राहणे गरजेचे राहील. आज नवीन माल भरू नका. आज कोणत्याही प्रकारची खरेदी करू नका. आज गुंतवणूक त्रास देऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत बोलायला गेले तर आज उष्णतेचा त्रास किंवा कमरे संबंधित तक्रारी आपल्याला तकलीफ देऊ शकतात. त्यामुळे थोडी काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, गणपतीचे दर्शन घेऊन गणपतीला 21 दुर्वा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 32%. थोडी काळजी गरजेची आहे. 11वे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र. लक्झरी लाईफचा आपण आज पुरेपूर आनंद घेऊ शकतात. चैनीच्या वस्तूंवर आपण आज खर्च करणार आहात, परंतु खर्चावर थोडे नियंत्रण ठेवा, नाही तर भावी आयुष्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. करिअर आणि नोकरीच्या बाबतीत बोलायला गेलं तर कला आणि मीडिया क्षेत्रातील लोकांना आज चांगली मोठी संधी मिळू शकते. आज आपण आपल्या कलेच्या जोरावरती चांगले यश संपादन करू शकतात. या व्यतिरिक्त नोकरीमध्ये आपल्याला बढतीचे योग सुद्धा आहेत. आज आपला जोडीदार आपल्यावर खुश राहणार आहे, त्यामुळे आपले व्यक्तिगत आयुष्य आज आनंदाचे आणि सुख समृद्धीचे निश्चित राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, मोगऱ्याचे अत्तर लावून घराच्या बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. 12वे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. आज मानसिक स्थिती चलबिचल असेल. एकच वेळी अनेक विचार डोक्यामध्ये येऊ शकतात, त्यामुळे आपण थोडे कन्फ्यूज व्हाल. कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यासाठी आज आपण तत्पर नसाल, थोडी काळजी घ्या. हृदयविकार असणाऱ्या लोकांनी आज थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. घरामध्ये शांततेचे वातावरण आवश्यक राहील. काही त्रास झाल्यास तत्काळ दवाखान्यात जावे, काळजी घ्यावी. आज आपला अति उत्साहीपणा आपल्याला काहीतरी अडचण निर्माण करू शकतो, त्यामुळे थोडी काळजी गरजेची आहे. आजचा दिवस आपल्यासाठी एवढा शुभ नाही. आजसाठी आपणास उपाय आहे, सूर्याचे दर्शन घेऊन सूर्याला तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन अर्घ्य द्यावे आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे 65%. 13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. आज चंद्र बुधाच्या युतीमुळे व्यापारामध्ये चांगली प्रचिती आपणास मिळू शकते. आर्थिक धनलाभ होऊ शकतो, अनपेक्षित धनलाभही होऊ शकतो. त्यामुळे सट्टा किंवा लॉटरी क्षेत्रातील लोकांना चांगला फायदा होऊ शकतो. आज आर्थिक धनलाभ आहे, त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास हरकत नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये आपला मान सन्मान वाढेल आणि आपण आपले स्थैर्य टिकून ठेवाल. आजचा दिवस उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, एक चांदीचे नाणे जवळ ठेवावे, मग घराच्या बाहेर जावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 98%. 14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. कौटुंबिक क्षेत्रामध्ये आज भावंडांचे आपल्याला चांगले सहकार्य लाभेल. आपण जमिनीच्या वादामध्ये अडकलेले असाल तर आपल्या बंधू आणि भगिनींमुळे आपण याच्यातून बाहेर येऊ शकतात. ते आपल्याला योग्य ती मदत करतील. नवीन प्रोजेक्टसाठी आज विचारणा होऊ शकते, म्हणजे नवीन काम आपणास मिळू शकते. जमिनी बाबतीत कार्य करणारे लोक किंवा बिल्डर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम राहील. आज आपले आरोग्य अत्यंत उत्तम असे राहणार आहेत. आजचा दिवस आपणासाठी शुभ आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, हनुमान चालिसेचे पठण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 85%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. आजचा दिवस आपल्यासाठी धोका दाखवू शकतो. कोणत्याही पैशाचा व्यवहार आपल्याला आज त्रासदायक किंवा घातक असू शकतो. ऑनलाईन किंवा कॅशमध्ये कोणत्याही प्रकारे पैशाचे व्यवहार करू नका. आज नवीन गुंतवणूक करू नका. कोणत्याही प्रकारची मोठी खरेदी करू नका. बाहेर जाताना मौल्यवान गोष्टींची काळजी घ्या. आज शक्यतो लांबचे प्रवास टाळलेले चांगले असेल. आजसाठी आपणास उपाय आहे, दुर्गा देवीचे दर्शन घेऊन दुर्गा देवीला एक बेलपान व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 18%. आज काळजी खूप जास्त गरजेची आहे. 16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. आज आपण प्रगतीपथावर आहात. नोकरीमध्ये बढतीची योग आहेत आणि सरकारी क्षेत्रामध्ये व्यावसायिक कामे लवकरात लवकर पुढे हलतील. सरकारी क्षेत्रातील कार्य करणाऱ्या लोकांना आज चांगल्या अनुभूती येतील. व्यावसायिक लोकांना आज मोठ्या ऑर्डरी मिळतील. एकंदर म्हटलं तर व्यवसाय आणि व्यापारासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये आपले शत्रू आज शरण येणार आहेत, त्यामुळे आपला सामाजिक दबदबा आज नक्कीच टिकून राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, हरभऱ्याची डाळ गरजू व्यक्तींना किंवा गरिबांना दान करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%.
17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. आज जवळचेच लोक आपल्याला त्रास देऊ शकतात. मित्र कदाचित आपला केसाने गळा कापू शकतो, त्यामुळे मित्रावर विश्वास ठेवू नका. आर्थिक बाबतीत चेक बाउन्स होऊ शकतो. बँकेचे व्यवहार करताना काळजीपूर्वक करावेत. आरोग्याच्या बाबतीत म्हटले तर आपल्याला पायांच्या किंवा गुडघेदुखीच्या तक्रारी जाणवू शकतात. आज आपण आहाराकडे लक्ष द्यावे, पाणी व्यवस्थित प्यावे. आजचा दिवस सर्वसाधारण आहे, काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, शनीच्या पायावरती तेल अर्पण करावे व आपल्याकडनं झालेल्या चुकांबद्दल आपण क्षमा मागावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 40%. 18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. आज आपण नियोजन केले तर आपले आयुष्य नक्कीच नियोजनबद्ध असेल. आज केलेले नियोजन भविष्यामध्ये आपल्याला फायदा करून देईल. विद्यार्थ्यांना आज अभ्यासात मन लागेल. स्पर्धा आणि परीक्षांमध्ये आज चांगले यश संपादन करू शकाल. आर्थिक बाबतीत खर्चावर फक्त नियंत्रण ठेवा, बाकी आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. आजसाठी आपला उपाय आहे, बाहेर जाताना हिरव्या रंगाचा रुमाल सोबत घेऊन जावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 84%. 19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज आपणावरती संकट ओढावू शकते. अचानक आपली आर्थिक, शारीरिक आणि मानसिक परिस्थिती बिघडू शकते, त्यामुळे थोडे सतर्क राहा. घरातील मोठ्या व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्या. अचानक काही ना काही अडचणी येऊ शकतात. आजचा दिवस सर्वसाधारण आहे. आपल्या पूर्वजांकडून आज निश्चित माफी मागणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, कुत्र्याला ज्वारीची भाकरी खाऊ घालावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 35%. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज सकाळी सूर्योदयाला तुमच्याच नक्षत्रात चंद्र होता, त्यानंतर तो पूर्वाषाढा नक्षत्रात जातो. हा चंद्र आपणाला संपत्ती योग देतो आहे, त्यामुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता खूप जास्त आहे. दिवसभर पैसा, सुख आणि समृद्धी आपणास मिळू शकते, मात्र वायफळ खर्च टाळावा. आजचा दिवस आपणासाठी उत्तम आहे. प्रेमाच्या बाबतीत बोलले तर आपला जोडीदार आज रोमॅन्टिक असेल. आपल्याला आजचा त्याचा सहवास अत्यंत उत्तम मिळेल. विवाह इच्छुक लोकांना दुपारनंतर चांगली स्थळे येऊ शकतात. आजचा दिवस आर्थिक आणि कौटुंबिक बाबतीत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, बाहेर जाताना एक खडी साखरेचा तुकडा चघळावा आणि एक खडी साखरेचा तुकडा सफेद कपड्यात बांधून जवळ ठेवावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%. 21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. 5 ग्रहांचा युतियोग हा आपल्याच नक्षत्रात झालेला आहे, त्यामुळे आपणामध्ये आज ऊर्जा खूप सामावलेली असेल. मात्र या ऊर्जेमुळे आपण नियंत्रणाबाहेर जाऊ नये. अति अहंकार थोडा त्रास देऊ शकतो. विचारांचा गोंधळ मनामध्ये येऊ शकतो. स्वतःवर ताबा ठेवणे गरजेचे आहे.
अति आत्मविश्वास किंवा अहंकारामुळे आपल्याला काही ना काही अडचण निर्माण होऊ शकते, थोडी काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, सूर्याचे दर्शन घेऊन सूर्याला 3 प्रदक्षिणा म्हणजे स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा माराव्या आणि ओम ह्रीम सूर्याय नमः, पुन्हा सांगतो, ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे 75%. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज आपणाला अति सुवर्ण संधी लाभणार आहे. जमीन, जुमला आणि वाहन खरेदी करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. नोकरीमध्ये आपल्याला आपल्या बॉसकडून शाबासकी मिळू शकते. आज आपण कोणतेही हाती घेतलेले काम योग्यरित्या पार करू शकतात. बँकेच्या अडलेली कामे म्हणजे कर्जासंबंधितली कामे आज मार्गी लागू शकतात. आपल्याला आर्थिक पैशांची गरज असल्यास आज नक्कीच पूर्ण होईल. आजचा दिवस एकंदर म्हटलं तर आपणासाठी उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, पक्ष्यांना लाल रंगाची डाळ म्हणजे मसुराची डाळ खाण्यास द्यावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. खेळाडूंसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आपण खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून दाखवू शकतात. व्यापारामध्ये भागीदारीतून चांगला नफा मिळेल. कौटुंबिक बाबतीत बोलले तर घरामध्ये शुभकार्याची बोलणी सुरू होती. आज एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम असा आहे. प्रेमाच्या बाबतीत बोलले किंवा लग्नाच्या बाबतीत बोलले तर नवीन स्थळे आज येऊ शकतात. आजचा दिवस उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 90%. 24वे नक्षत्र शततारका नक्षत्र. आजचा दिवस आपल्याला अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण ज्या हातात आहेत त्या खराब होऊ शकतात, त्यामुळे मोबाईल, लॅपटॉप यांच्याकडे लक्ष द्या. काम करताना पाणी आणि यांचा संपर्क येणार नाही याची काळजी घ्या. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा, विशेषतः मोबाईल सांभाळा. शॉर्ट सर्किटमुळे घरात काही गडबड होऊ शकतात, त्यामुळे आपल्या घरातील स्विचेस आधीच तपासून घ्यावे, काळजी घ्यावी. आज खोट्या आरोपांमुळे आपले मन अस्वस्थ होऊ शकते, त्यामुळे सामाजिक क्षेत्रात न गेलेले चांगले राहील. आज सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, एक नारळ वाहत्या पाण्यामध्ये किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 20%, थोडी काळजी गरजेची आहे. 25वे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज आध्यात्मिक गुरूंची आपल्याला चांगली ओढ लाभेल. आपण थोडे आध्यात्मिक गोष्टीकडे खेचले जाल. आज आपल्याला आपल्या गुरुवर्यांचे आशीर्वाद देखील भेटतील. व्यापाराच्या बाबतीत सोने व चांदी खरेदीसाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. मोठ्या गुंतवणुकीसाठी आज आपल्याला नक्कीच फायदा होईल.
आज आपली मानसिक स्थिती शांत आणि समाधानाची राहील. एकंदर म्हणतात आजचा दिवस आपणासाठी उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, केळीच्या झाडाचे दर्शन घ्यावे व केळीच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घालावे आणि एक हळकुंड ठेवावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 90%. 26वे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आपल्या मुलांच्या शिक्षणाची चिंता आपल्याला आज ग्रासू शकते. आपण थोडे मुलांमुळे चिंतित राहाल. नोकरीच्या ठिकाणी ह्या चिंतेमुळे कामात चुका होऊ शकते, त्यामुळे कामाकडे लक्ष द्या, काळजी घेणे गरजेचे आहे. आज प्रवास करू नका, दगदग होईल किंवा आपले कुटुंबातील लोक आपण केलेल्या प्रवासांमुळे आपल्यावरती नाराज होऊ शकतात, त्यामुळे आपण आपला वेळ कुटुंबियांसोबत घालवलेला उत्तम असेल. आजसाठी आपणास उपाय आहे, गरजू व्यक्तींना जुने कपडे दान करावेत आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 42%. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. आज व्यापाराबाबतीत बोलायचे झाले तर परदेशी व्यापारासाठी आजचा दिवस उत्तम आहे. म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट बाबतीत काम करणाऱ्या लोकांना आजचा दिवस सुंदर असेल आणि भरभराटीचा असेल. आर्थिक बाबतीत उत्पन्नाचे नवीन मार्ग आज मोकळे होतील. आरोग्याच्या बाबतीत आपल्या पोटाच्या ज्या तक्रारी झाल्या होत्या त्याच्यामध्ये आज थोडा फरक जाणवेल, परंतु पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा. थंडीमुळे आपल्या स्किनला काही ना काही अडचणी होऊ शकतात. पाणी व्यवस्थित प्यावे, बॉडी हायड्रेट असणे गरजेचे आहे. आजसाठी आपला उपाय आहे, बासरीची गाणे ऐकावे, म्हणजे फ्लुएट सॉन्ग ऐकावे किंवा एक बासरी श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये व्हावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 88%. तर हा होता 18 जानेवारी 2026चा उत्तराषाढा नक्षत्रातील पंचग्रही युतीचा दैनिक नक्षत्र फलादेश. उत्तराषाढा नक्षत्रातील 5 ग्रहांची युती आपल्या आयुष्यामध्ये भरभराट घेऊन यावं आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी कमी करावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथे थांबतो. आपण पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. मी तुमची रजा घेतो. शुभम भवतु.